रस्ते, स्ट्रीट लाईट, सांडपाणी अशा मूलभूत प्रश्नांनी गंभीर रूप धारण केले आहे. कार्यकर्ते प्रभागातील नागरिकांसमवेत आपल्याला प्रभागाची सफर घडवतील. दुचाकीवर बसून खड्ड्यांमधून प्रवास करताना किती त्रास होतो याचा अनुभव तुम्ही स्वतःही घ्या, असे लेखी निमंत्रण पत्र शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना देत प्रभाग भेटीसाठी निमंत्रित केले आहे. नगर पुणे रोडवरील सततची वाहतूक कोंडी, अपघातांची मालिका रोखण्यासाठी कायनेटिक चौकातील बंद सिग्नल तात्काळ सुरू करा, अशी मागणी यावेळी किरण काळे यांनी मनपा आयुक्तांकडे केली. शिष्टमंडळाने आयुक्तांची भेट घेतली त्यावेळी प्रभाग अकरामधील समस्यांसह बंद सिग्नल, अन्य समस्यांबद्दल देखील आयुक्तांचे लक्ष वेधले. यावेळी दशरथ शिंदे, अनिश चुडीवाला, फैयाज शेख, अल्तमश जरीवाला, अशोक जावळे, चंद्रकांत उजागरे, सुधीर लांडगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.